किंग्स इंग्लिश स्कूलमध्ये रंगली पालकांची स्पर्धा, विजेत्या पालकांना विद्यार्थ्यांच्या हस्ते पारितोषिकांचं वितरण. शाळेत कोणत्याही स्पर्धा झाल्या तर विद्यार्थ्यांना पारितोषिकं दिली जातात. ही पारितोषिकं मान्यवर अथवा पालकांच्या हस्ते विद्यार्थ्यांना दिली जातात. परंतु जालना शहरातील किंग्ज इंग्लिश स्कूलमध्ये मात्र वेगळ्या स्पर्धा आणि वेगळाच पारितोषिक वितरण सोहळा पाहायला मिळाला आहे. जालना शहरातील किंग्ज इंग्लिश स्कूलमध्ये शालेय विद्यार्थ्याबरोबर पालकांच्या स्पर्धा चांगल्याच रंगल्याचं दिसून आलं. विद्यार्थ्याबरोबर पालकांनाही विविध स्पर्धेत सहभागी करून घेत आगळावेगळा उपक्रम राबविण्यात आला आहे. यावेळी स्पर्धेत सहभागी असलेल्या विजेत्या पालकांना विद्यार्थ्यांच्या हस्ते पारितोषिकं देण्यात आली. त्यामुळे पालक आणि विद्यार्थ्यांमध्ये उत्साहाचं वातावरण पाहायला मिळालंय. शाळा प्रशासनाच्या वतीने आठवडाभरापासून विविध स्पर्धा आयोजित करण्यात आल्या होत्या. आज विद्यार्थी आणि पालक यांच्या देखील स्पर्धा घेण्यात आल्या. यावेळी महिला पालक आणि पुरुष पालक यांच्या स्वतंत्र स्पर्धेत लिंबू चमचा, गोळाफेक, संगीत खुर्ची, बुक बॅलन्सिंग आदी स्पर्धा घेण्यात आल्या. यावेळी विदे विजेत्या पालकांना विद्यार्थ्यांच्या हस्ते पारितोषिकं देण्यात आली. या अभिनव संकल्पनेमुळे पालकांनी आनंद व्यक्त केला असून शाळा प्रशासनाचे आभार मानलेत.